नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगलेत स्मशानभूमीच्या शेडमध्ये 8 जण जुगार खेळताना रंगेहात अटक. हातकणंगले येथील स्मशानभूमीच्या शेडमध्ये बेकायदेशीर पैशाची बाजी लावून जुगार खेळत असलेल्या 8 जणांना हातकणंगले पोलीस रंगेहात पकडले. या कारवाईत रोख रक्कम, पत्त्यांचे संच आणि मोबाईल फोन असा एकूण 12,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींमध्ये महेश बाळासो इंगळे, संदीप बाळू लोखंडे, गणेश मच्छीद लोखंडे, राहुल बाबासो कोळेकर, शरद मारुती मोहिते, संग्राम संभाजी ढाले, राजू सिकंदर उस्ताद व शमुद्दीन निजाम बारगीर, सर्व राहणार हेरले, तालुका हातकणंगले यांचा समावेश आहे. रविवार 14 सप्टेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास हेरले येथील स्मशानभूमीच्या शेडमध्ये हे सर्वजण तीन पाने जुगार खेळताना पोलिसांना मिळून आले. कारवाई दरम्यान डावाच्या मध्यभागी असलेले 3140 रुपये रोख रक्कम, पत्त्याची पाने तसेच 9000 रुपये किमतीचे 4 मोबाईल असा एकूण 12,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.